तर मित्रांनो, आता आम्ही एक लोकेशनवर आलो आहे आणि ही जागा बघू शकता. इकडे खाली बी पाण्याचा ओहळ आहे आणि आम्ही आलो आहे वरच्या रस्त्याने. तर इथं वाट काढत आम्हाला खाली जायला लागते. एकदम कठीण अशी वाट आहे. प्रशांत आणि निलेश गेले, आता आकाश चाललंय खाली. हॅलो, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर आज पण आम्ही आलेलो आहोत इकडे कॅम्पिंगसाठी आणि जागा बघू शकता. तर इथे आम्ही आता टेंट लावून घेऊ. ही जागा थोडीशी आपण साफ करू आणि इथे लगेच टेंट लावून घेऊ. तर ह्या त्याच्या आजूबाजूचा परिसर इकडे बघू शकता, मस्त पाणी, एकदम नितळ पाणी आहे आणि इकडनं दुसरी झरी वाहते, ती पण एकदम स्वच्छ आहे पाणी. तर आज पावसाने थोडासा कमी प्रमाण घेतलेलं आहे. तर आम्ही आलो इकडे कॅम्पिंगसाठी आणि मस्त कॅम्पिंग करू. तर चला जरा आजूबाजूचा पण आपला हा एरिया एक्सप्लोअर करू आणि नंतरला टेंट लावून बघू. कोणची एखादी चांगली जागा भेटली ना, तिथे पटकन आपण टेंट लावून घेऊ आणि आपली कॅम्पिंग सुरुवात करू. तर इथे पण चांगली जागा आहे, मस्त सपाट जागा आहे आणि त्याच्या मागून ओहळ पण आहे. तर भारी वाटते लोकेशन.
तर अजून एक दोन ठिकाणी आपण बघू कुठे टेंट लावायचा. मला तर ही जागा जरा आवडलेली आहे. तर हे आजूबाजूचं जंगल बघू शकता, किती घनदाट जंगल आहे. पूर्ण जंगलाच्या आम्ही परत एकदा मध्यभागी आलो कॅम्पिंगसाठी. तर चलो. तर मित्रांनो, आता आम्ही इथे टेंट थोडंसं सेटअप करून घेतो आणि लगेच आपल्या कॅम्पिंगला सुरुवात करतो. आजूबाजूचा परिसर एवढा भारी आहे ना मित्रांनो, खूप मस्त निसर्ग आहे बघण्यासारखा. तर आता अगोदर आम्ही टेंट लावतो आणि सुरुवात करतो. आज आमची एक नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटणार आहे आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. तर ती रेसिपी स्पेशल निलूभाई बनवणार आहे. तर बघूया कशा प्रकारची आजची रेसिपी राहणार आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बनून राहा आणि नंतरला पुढे बघा निलेश भाई आपल्यासाठी काय बनवतात ते. सुरुवात निलेशने करायला घेतली चिकन बनवण्यासाठी. तर याच्यामध्ये मसाले आपले घरगुती टाकून घेतलेले आहेत. आणि हे कसलं पीठ आहे?
कॉर्नफ्लॉवर.
हां, तर हे मक्याचं पीठ, कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे थोडंसं. तर याला मस्त मिक्स करून थोडा वेळ मॅरिनेटसाठी आपण सोडून देणार आहोत आणि नंतरला टेंट लावू पटकन. आज स्पेशल कुक आहे आमचा निलेश भाई. इथं करतो का घेतो? इकडे पण साफ करतो ना?
फक्त तो ललवडे.
एकाला फक्त सांगतो तू मोबाईल. तर आता आम्ही चिकनमध्ये मसाले मिक्स करून पूर्ण घेतलेले आहे आणि चिकन बघू शकता. तर याला आता आम्ही थोडा वेळ मॅरिनेटसाठी सोडून देतो. तर मित्रांनो, आपला टेंट सेटअप करून झालेला आहे, सामान सगळं आतमध्ये ठेवून दिलेलं आहे. आणि आता मी न्यूडल्स आपले उकळवून घेतो आणि नूडल्स विथ चिकन पकोडे असा आजचा आपला मेनू असणार आहे.
मध्ये मस्तपैकी. तर मित्रांनो, आता आम्ही चिकन फ्राय करण्यासाठी सुरुवात केलेली आहे. चिकन फ्राय नाही, चिकन पकोडे बनवतोय आज निलेश भाऊ. भाईची रेसिपी आता आज बघू कशा प्रकारे होते.
आणि हा इथे आम्ही तिथे स्प्राईट.
तर मित्रांनो, इथे आपले चिकन फ्राय झालेले आहेत आणि बघू खाऊन कसं लागतंय. मस्त कुरकुरीत झालेत एकदम.
तर मित्रांनो, फायनली आपली पूर्ण रेसिपी रेडी झाली आणि हे चिकन, इकडे आहे आपले नूडल्स. तर आता मस्त आम्ही खातो. जाम जोरात पाऊस आला आहे, आता टेंटमध्येच आम्हाला राहावं लागणार आहे. बघू शकता बाहेर एकदम जोरदार पाऊस आला.
आणि इकडे आपली रेसिपी बघा.
आणि इकडे <laughs> निलूनी नळ्या तळायला घेतल्यात.
पाणी पाणी. हा पाऊस पडायला लागला.
आला इकडं आला.
मी नांगडाच खातो.
प्रशांत तर पूर्ण भिजून आलाय बाहेर जाऊन.
एक नांगड्या तोडून ठेव.
एक खेकडा पकडून आणलाय त्यांनी. हे डवर. आमची रेसिपी इकडे नूडल्स, नळ्या, चिकन.
नल्या.
बाहेर जोरदार पाऊस, पावसातली कॅम्पिंग.
हा जाळी राहू दे, सोड हात काढ. पाणी जा. लोवाले बॅटरी काढतो हो आधी.
तर मित्रांनो, बाहेर मस्तपैकी पाऊस पडायला लागलाय आणि आम्ही चारही जण इकडे टेंटमध्ये थांबलोय. प्रशांत तर जेवायला लागले. कसा झालाय रे हे नूडल्स? आणि आमच्या इकडे चिकन मस्त दणकवतोय आम्ही. बाहेरचा नजारा बघा, एक नंबर. मस्तपैकी आमची कॅम्पिंग झालेली आहे आणि आता अंधार पडायला सुरुवात झाली, तर घरी जावं लागेल, आता निघावंच लागेल आम्हाला. तर पटापट आता आम्ही टेंट रिमूव्ह करतो आणि निघतो घरी जाण्यासाठी. खूप अंधार झाला आहे, बघू शकता तिकडे पण अंधार पडत आले, ते वाजलेत 6.
ठिकाणी पॅक ठेव.
तर आम्ही निघतो आता. आणि पावसाने पण हजेरी लावलेली आहे परत एकदा. पाऊस जोरात यायच्या अगोदर आम्हाला सगळं पॅकअप करायला लागेल.
ती काडी घेतली मोठी काडी तुझे बघ ती
तर मित्रांनो, आजचे आपले कॅम्पिंग व्हिडिओ पूर्ण झालेले आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत घरी जाण्यासाठी. तर वाजलेत 7 आणि आता आम्हाला घरी जाता जाता 8 8:30 वाजणारच आहेत आणि घरी जाऊन शिव्या पण खावायला लागणारच आहेत.
पण नाही होणार माशी पकडायची आणि ते
तर जाऊ, पोटभर शिव्या खाऊ आणि झोपून जाऊ आणि उद्या उठल्यावर सकाळीच कामाला जाऊ.
माशी धराय पण जायचे अजून.
अजून एक, अजून खाली माशी धरायला जायचं आहे.
शिया खावतात.
गळ याच्या हातातच आहे, तोंडात.
चला.
माशी धरायला जायचं अजून.